श्री स्वामी समर्थ. परमपूज्य गुरुमाऊली. स्वामींचा कट्टर सेवेकरी कोणाला म्हणावे? कितीही नावं ठेवली व कितीही निंदा केली, तसेच काही झाले तरी स्वामींची सेवा सोडत नाही, त्याला म्हणावे स्वामींचे सेवेकरी. मान, सन्मान, अपमान या सर्व गोष्टी एकत्रित मानून स्वामींचे ग्राम अभियान सेवा कार्य अविरत करतो, त्याला म्हणावे स्वामींचे सेवेकरी. सकाळी उठल्या उठल्या ज्याच्या तोंडातून श्री स्वामी समर्थ हा दिव्य षडाक्षरी मंत्राचा उच्चार होतो, त्याला म्हणावे स्वामींचे सेवेकरी. जो स्वतःपुरता सेवा न करता दुसऱ्यांना सुद्धा स्वामींच्या सेवेचे महत्त्व पटवून सांगतो व स्वामींची सामूहिक सेवाला केंद्रात घेऊन उपस्थित राहतो.